Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तेहतीस अकरा सबस्टेशन भुरी कवठे ते तेहतीस अकरा सबस्टेशन शिरवळपर्यंत महावितरण मॅनडिटोरी ठेकेदाराकडून अक्कलकोट वागदरी भुरी कवठे रोडच्या साईड पट्टीवर नवीन खांब रोवण्याचे काम चालू. साईड पट्टीवर खांब उभे केल्यामुळे अपघात होण्याची शक्यता. राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांची या कामाकडे दुर्लक्ष. वागदरी मंडळातील शिरवळ सबस्टेशन येथून होत असलेले वीज पुरवठा वागदरी मंडळातील गावांना कमी असल्याने महावितरण कंपनीकडून नवीन सबस्टेशन तेहतीस केव्ही तेहतीस अकरा केव्ही भुरी कवठेवरून वीज पुरवठा करण्यासाठी तेहतीस अकरा केव्ही भुरी कवठे ते तेहतीस अकरा शिरवळपर्यंत नवीन खांब रोवून त्यावर तार टाकण्यात येत आहेत. परंतु भुरी कवठे ते शिरवळ दरम्यान रोवण्यात येत असलेले खांब अक्कलकोट वागदरी भुरी कवठे रोड साईड असणाऱ्या साईड पट्टीवर रोवण्यात येत आहेत. अक्कलकोट वागदरी भुरी कवठे हा रस्ता चौपन्न आठ म्हणजे पाचशे अठ्ठेचाळीस बी नॅशनल हायवे असल्याकारणाने मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ आहे. कारण हा रस्ता कर्नाटक व मराठवाड्याला जोडतो व अक्कलकोट हे शहर श्री स्वामी समर्थ यांच्या पदस्पर्शाने तीर्थक्षेत्र झाल्याने मराठवाडा व कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात भक्त या मार्गाचा वापर करतात. त्यामुळे महावितरणकडून तेहतीस अकरा सबस्टेशन भुरी कवठे ते तेहतीस अकरा सबस्टेशन शिरवळ दरम्यान नवीन खांब रोवण्याचे काम चालू असून ते रोड साईड असणाऱ्या साईड पट्टीवर रोवण्यात येत आहेत. साईड पट्टी हे वाहनमध्ये बिघाड झाल्यास अथवा गाडी पंक्चर झाल्यास थांबण्यासाठी बनवलेले असते. पण महावितरण मुजोर ठेकेदार भुरी कवठे ते शिरवळपर्यंत खांबे साईड पट्टी रोवत आहेत. भविष्यात कुठली गाडी बाजूच्या साईड पट्टीवर घेताना अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण, असे वाहतूकदार व प्रवाशात चर्चा चालू आहे. कारण जर एखाद्या खांबाला वाहनांची धडक झाल्यास महावितरण जबाबदारी घेईल का? तसेच खांब रोवण्यास नॅशनल हायवेकडून परवाना भेटेल का? मुजोर ठेकेदारकडून मुजोरी करून राजकीय वरदहस्त वापरून खांब रोवत आहे का? या कामावर महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे लक्ष आहे का? तसेच नॅशनल हायवे अधिकाऱ्यांना माहिती आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.